नमस्कार, मी ना एक मंगळवार निमित्त एक अंबाबाईचं गीत टाकत आहे. तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करण्यास राहू नका माऊली. धन्यवाद. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. माझं ग नशीब तुझ्या हाती, कापराच्या लावीन ज्योती. माझं ग नशीब तुझ्या हाती, कापराच्या लाईन ज्योती. आता शिळावर पावलाचा हा ठसा ग, आता शिळावर पावलाचा हा ठसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. हातावर परडी हाय ग जुनी, न जोगवा वाडीत नाही कुणी. हातावर परडी हाय ग जुनी, जोगवा वाडीत नाही कुणी. आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग, आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. तुझा ग ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई. तुझा ग ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई. संसाराचा गळ्याला माझ्या फासा ग, संसाराचा गळ्याला माझ्या फासा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. हे जर अंबाबाईचं गीत तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, जास्तीत लोकांपासून शेअर करा. धन्यवाद.